सर्व समाजाने मिळून या ठिकाणी हा एक निवेदन उपजिल्हाधिकारी कार्यालय माजलगाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. नेमकं काय मागण्या ते आपण विचारू. नाना, तुम्ही आज जे निवेदन दिलेले आहे त्या निवेदनामध्ये नेमक्या काय मागण्या?
आमची पहिली मागणी अशी आहे की बांधकाम जे मजूर आहेत, कामगार, त्यांच्या योजना ह्या गटई कामगाराला लागू झाल्या पाहिजे, अशी शासनाला आमची मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की गटई कामगाराचा सर्वे करून सरकारी दरबारी त्यांची नोंद झाली पाहिजे आणि त्यांना एक ठराविक अशी जागा आरक्षित करून दिल्या पाहिजे. त्यानंतर त्यांना हक्काचं लायसन लायसन मिळालं पाहिजे. का त्यांची सध्या आर्थिक परिस्थिती बिकट आहे, त्या परिस्थितीमध्ये त्यांना मुलांना शिक्षण देता येत नाही, त्यांचं घर चालविता येत नाही. आज फक्त रोडवर बसून एक शंभर ते दीडशे दोनशेपर्यंत मजुरी मिळते, त्यामध्ये त्यांना घर चालवावं लागतं, त्यामध्ये त्यांना सामान खरेदी करावं लागतं, त्यामध्ये त्यांना अचानक कोणाचा आजार दुखणं जर झालं तर त्यांना ते पैसे नसतात. त्यामुळे ह्यांची परिस्थिती हलाखीची आहे. आणि याच कारणानं किंवा बांधकाम मजुराच्या ज्या योजना आहेत त्या योजना लागू झाल्या पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, शासनाने ह्या दुर्बल दुर्बल घटक म्हणायचं यांना, हे यांचा पूर्ण सर्वे केला पाहिजे. नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, महापालिका आणि ग्रामपंचायत ह्या ठिकाणी महाराष्ट्रामधील सर्व गटई कामगाराचा सर्वे झाला पाहिजे असं आमचं मत आहे. आणि शासनाने त्याच्यावर उपाययोजना करून त्या लागू करण्यात यावा आणि प्रत्येक नगरपालिकेला आदेश देण्यात यावा. मागच्या दोन हजार चोवीस मध्ये तेवीस महापालिकेला शासन आयुक्तांना आदेश दिला होता किंवा या गटई कामगाराचा सर्वे करा, परंतु त्याच्यावर कुठलाही त्यांना आदेश काढून किंवा कुठलं कळून कार्यवाही केलेली नाही. त्यासाठी आमचा असा संघर्ष आहे की आमच्या गटई कामगार बांधवाला शासन दरबारी त्यांची नोंद असावी, त्यांना हक्काची जागा असावी, नगरपालिकेने आरक्षण करून द्यायला पाहिजे. त्याचे कारण असं आहे की गटई कामगार कुठेही बसला पुढचा दुकानदार हा उठवितो, त्याचा मानसिक त्रास होतो त्यांना, त्या त्रासाला कंटाळतात. त्यामुळं अशा अशा त्रासापासून वाचवण्यासाठी प्रत्येक नगरपालिकेला त्याने हक्काचं जागा दिली पाहिजे.
आणि विशेष घरकुल योजना हे घ बांधकाम कामगाराप्रमाणे ती त्यांना दिली पाहिजे, अशी आमची शासनाला मागणी आहे.
बांधकाम कामगाराप्रमाणे.
आणि त्या शासनाने मागणी मागणी करावात. जर ह्याच्यामध्ये जर शासनाने मागणी नाही केल्या तर याच्या पुढं मोठा.
जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत त्यांनी निवेदन दिलेले आहे. गटई कामगारांचे जे काही समस्या आहेत त्या समस्या खूप वर्षापासून प्रलंबित आहेत. त्या गतिमान होण्यासाठी आज या ठिकाणी नानासाहेब घोडके यांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे. बांधकाम कामगाराप्रमाणेच आम्हाला सुद्धा त्या सुविधा मिळाव्यात हा देखील त्यात मुद्दा नमूद केलेला आहे. बघूया सरकार कुठपर्यंत निर्णय घेतंय, काय निर्णय घेतंय. भविष्यामध्ये देखील आपण याकडे लक्ष देऊन असणार आहोत. पी एन मराठीसाठी सुहास बोर्डे, माजलगाव, बीड.